मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये सुसंवाद आवश्यक, नाशिकचे पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी यांचे प्रतिपादन. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये समन्वय आणि सुसंवाद आवश्यक असल्याचे प्रतिपादन नाशिकचे पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी यांनी केले. राज्य कर्मचारी वसाहतीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने यांच्या पुढाकाराने संकटमोचन हनुमान मंदिर येथे पोलीस आपल्या दारी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री विश्वास पाटील उपस्थित होते.
सगळ्यांना नमस्कार. मी चंद्रकांत खांडवी, DCP traffic आणि हेडक्वार्टर आहे. मुख्यमंत्री साहेबांनी 100 दिवसाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यात 7 मुद्दे आहेत. त्यातील एक मुद्दा आहे की तक्रारदार यांचं निवारण आणि जे पब्लिक आहेत यांना सुकर जीवनमान कसं होईल याकरिता क्षेत्र भेटी देणं आवश्यक आहे. म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती उपाययोजना करायच्या आहेत आणि त्याकरिता म्हणून आज मी तुमच्या या प्रभागामध्ये आलेलो आहे. आज सर्व वरिष्ठ अधिकारी आज शहरातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भागात गेलेले आहेत आणि काही वैयक्तिक स्वरूपाच्या तक्रारी आणि काही गोपनीय स्वरूपात तुम्ही आम्हाला सांगू इच्छिता, जिथं तुम्ही नाव उघड करू शकत नाही, अशाही तुमच्या काही तक्रारी असतील, या सर्व तुम्ही तक्रारी आम्हाला सांगा. त्या तक्रारींची आम्ही दखल घेऊ. जिथं तुम्हाला वाटतं की तुमचं नाव हे कुठेही उघड करू नये तर ते नाव तुमचं उघड केलं जाणार नाही. तर याकरिता आज आम्ही सगळे पोलीस स्टेशन सातपूरचे अधिकारी आणि मी स्वतः या भागात आपल्या आलेलो आहोत. दर 8 दिवसाला, दर 15 दिवसाला वेगवेगळ्या प्रभागामध्ये, भागामध्ये आम्ही जाणार आहोत आणि या सर्व समस्या जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला सार्वजनिक समस्या काही सध्या सांगायच्या असतील तर त्या तुम्ही सांगा. मग ज्यांना वैयक्तिक काही सांगायचं असेल तर आम्ही थांबून राहू. तुम्ही त्या वैयक्तिक बाबी आम्हाला या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायच्या आहेत.
पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार श्री बाळासाहेब भोजने यांनी केला. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधला.
हे पण कुठलेही ते आले तितकी यंत्रणा, पण एक यंत्रणा 112ची इतकी पॉवरफुल आहे त्याचा रिस्पॉन्स टाईम विदिन 10 मिनिट आहे. म्हणजे एकदम दूर दूरच्या परिसरामध्ये जरी असेल तरी 10 मिनिटाच्या आत तिथे पोलीस पोहोचला पाहिजे. पण आपण शहरामध्ये राहतो, आपला शहराचा रिस्पॉन्स टाईम हा 1 मिनिटाच्या आतपासून तर 5 मिनिटाच्या आत सर्वात जास्त, म्हणजे 90% स्पॉटवर पोलीस 5 मिनिटाच्या आत पोहोचतात. आता तुम्ही म्हणणार साहेब हे तुम्हीच सांगताय, आम्हाला काय माहीत नाही. आता त्याचं पण मॉनिटरिंग चालतं. त्याचं मॉनिटरिंग डेली येतं की कुठल्या पोलीस स्टेशनला 24 तासामध्ये किती कॉल आले हे बघा. हे मी ओपन करतो. 112 डायग्नॉस्टिक 422 खाली लिहिलेलं आहे.
हा.
पूर्वी आम्ही सर एक 5-10 वर्षापूर्वी एक योजना आणली होती, म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, मागणी केली होती.
हो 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 हो
आम्ही जे पोलीस मित्र होतील त्यांचं बॉन्ड पेपर अफिडेविट तयार द्यायला तयार होतो की त्या कार्डचा मिसयूज होणार नाही आमच्याकडनं.
हो. नाही, ठीक आहे ना.
तर असे एक 4-5 लोक जर का तुम्ही पोलीस मित्र म्हणून
आता पोलीस मित्र तुम्ही करा, त्यांना एक तर तुम्हाला टी शर्ट किंवा कॅप देता येईल.
नाही सर, तो दररोज टी शर्ट कॅप घेऊन नाही फिरत, तो कामावर जाणारा माणूस आहे, तो या कोपऱ्यावर आलेला आहे, त्याला काहीतरी दिसतंय, तो ताबडतोब तुम्हाला कळवेल काहीतरी त्याच्यावर, तो म्हणेल तुझं नाव काय सांग, मी तुला पोलीस स्टेशनला घेऊन जातो.
हा, ठीक आहे. आज आज आमची सेंट्रलाइज मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये
फक्त 2च आहेत आमच्याकडे आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी उपाययोजना करावी. आम्ही सरांच्या कानावर घातलं, त्यांनी हो म्हणून सांगितलं.
हा, हा.
जे त्यांना वयामानाचं समोरचं कोण बोलतोय, कसं बोलतोय, त्याचं वय काय, याच्याशी त्याला काही घेणं देणं नाही. तर त्याच्यावर तुम्ही जर सिव्हिल ड्रेसमध्ये एक 2-4 दिवस त्यावेळेस जर का माणसं पाठवले, तुमचे अधिकारी पाठवले, कर्मचारी पाठवले आणि चांगल्या प्रकारे प्रसाद जर दिला ना, तर त्याच्यावर परिणाम.
हा.
पूर्वी हा प्रयोग झालेला आहे आणि त्याचा खरोखर चांगला उपयोग झाला आहे, तो एक आहे.
झाला का फरक पडला का?
आणि दुसरी एक सगळ्यांची मनात एक शंका आहे सर, एक काल परवा एका पेपरला पण येऊन गेलं ते की 112 नंबर लावल्यानंतर त्यांच्या मनात त्यांना भीती आहे की माझं नाव उघड होईल.
हम्म. हा. ओके.
परवाच्या पेपरला आलं होतं की पोलीस येऊन त्याला विचारत होते, कारण तूच केलं होतं ना, ये ये काय समस्या आहे तुझी, ते आलेलं आहे परवाच्या 2-3 दिवसापूर्वीच्या पेपरला आहे.
अच्छा, ओके,
तर तो एक गैरसमज काढा.
ठीक आहे.
आणि आता मी जे सांगितलं, हे आम्हाला सगळ्यात मोठा त्रास आहे मुलांचा. हे सगळे रिटायर्ड ऑफिसर आहेत, 298 बंगल्यांची ही सोसायटी आहे, सुशिक्षित लोक आहेत, शांततेने राहतात, मात्र त्यांचा शांतता भंग होतो. तर कृपया त्याकडे पण तुम्ही बघितलं योग्य होईल.
नक्की.
सातपूर विभागामध्ये मनापासून स्वागत. तर सातपूरचं पोलिसिंग जे आहे सर आणि आपण खूप छान पद्धतीने चालतं. गेल्या 10-12 महिन्यामध्ये या भागात काही ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे चोरीचा भाग, की बंद दाराचे कुलपं तोडून जे काही घरफोड्या होतात तर त्यात पोलीस काय करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण सर्वात महत्त्वाचं पूर्वी जी काय आपली योजना होती आपला शेजारी खरा पहारेकरी, ही आता आपल्याला परत एकदा करावं लागेल की जर मी गावाला जातोय नंबर 1, तर शेजारी तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा मी बाहेर जातोय, दूध आणायला जातोय, भाजी आणायला जातोय किंवा 4-5 दिवस गावाला जातोय, तर शाळेत मुलाला, तर त्यांनी शेजारी सांगितलंच पाहिजे.
शाळेत मुलाला घ्यायला चाललो.
नंबर 2 म्हणजे आपल्या घराचं जे काय आहे सुरक्षा, मग कुलपापासून असो सर, 50 लाखाचा बंगला आणि 100 रुपयाचं कुलूप असतं सर.
हा बरोबर आहे.
म्हणजे साध्या गोष्टी आहेत.
100 लावलेल्या कड्या.
50 लाखाचा आणि 1 कोटीचा बंगला आणि कुलूप एकदम जुना असतं की एक फटका मारला की तुटून जाईल.
कडी कडी
तर सर नागरिकांना सुद्धा आपल्याला प्रबोधन करता आलं पाहिजे की बाबा रे लॅचकी वगैरे चांगल्या पद्धतीने कर.
सातपूरला लोक येत आहेत, मला भाकर खायला करा.
आणि सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की आपण जर समजा गावाला जात असो तर घरामध्ये 5-5 आणि 10-10 तोळे सोनं का ठेवतात? त्यांच्यामध्ये जे काही लॉकर्स आहेत या सिस्टीमचा सुद्धा नागरिकांनी उपयोग केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा एक सामाजिक प्रश्न आहे सर, या भागामध्ये कामगार वसाहती अनेक कुटुंबांचं उत्पन्न 10-10, 12-12 हजार आहे, त्यामुळे त्यांना कर्ज काढून काही गोष्टी कराव्या लागतात.
ओके, हॅलो, बोललोय साहेबांना.
आणि इथे सर महिलांच्या सावकारीचं प्रमाण जास्त आहे आणि त्या सिडकोतल्या आहेत.
हो.
म्हणजे आपण जर वैभव देवरेचा जो काही तुम्ही हे केला, पर्दाफाश केला, त्याच पद्धतीने सर इथं काही महिला आहेत त्या सिडकोन येतात, बेकायदा सावकारी करतात सर.
हा
आणि तुम्हाला सांगतो सर, काही घटना अशा घडलेल्या आहेत की पती एक्सपायर झाला आहे आणि ती बाई त्या दिवशी फोन करते 10-12 बार तास माझ्या पैशाचं काय झालं, ती म्हणते माझा मिस्टर वारलेले आहेत. म्हणजे अशी अनेक सर अशा 10-12 प्रकरणं असे आहेत, काहींना 37 लाखाचा फ्लॅट अगदी 27 आणि 25 लाखाला विकावा लागलेला सर. अशी महिलांमार्फत चालणारी जी सावकारी आहे तर त्याचे एक उदाहरण इथं आहे आता मी तुम्हाला
आहे. आपण याच एरियात होता ना तो वैभव देवरेकर?
नाही सिडको म्हणतो तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्याचा हे केलेलं.
सिडकोमध्ये. हा.
राज्य कर्मचारी सोसायटीचे सेक्रेटरी लोटन सोनवणे, किरण बोरसे, राजेंद्र भावसार, लहुजी महाजन, बारकू वाघ, बाळासाहेब जाधव, रवींद्र एरंडे, श्री वाकचौरे, रवींद्र कहाणे,
भारत जाधव.
श्री गायकवाड, अशोक शिंदे, श्री बाविस्कर, पंकज गुजर, ॲडव्होकेट मिलिंद कुरकुटे, मयूर थोरात, श्री पंडित, किरण देशमुख, श्री हिरे, वैष्णव शेळके, मिलिंद मुळे, श्री आभाळे, मिलिंद तारे, भरत जाधव, वैद्य सर, श्रीमती नाटे, श्रीमती वाघ, श्रीमती वाईकर, बालकृष्ण पवार, तांबट सर, धुमाळ, मुळेदादा यांच्यासह राज्य कर्मचारी वसाहतीतील नागरिकांनी आपले प्रश्न मांडले. संदीप भोजने यांनी आभार मानले.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.